पालघर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा भात शेती हे मुख्य पीक असलं तरी सध्या येथील शेतकरी पर्यायी शेतीकडे वळू लागला आहे. पालघरच्या पूर्वेस असलेल्या करवेले येथील दिलीप पाटील या शेतकऱ्याने आपल्या शेतीत सूर्यफुलाची लागवड करत अनोखा प्रयोग केला आहे. दिलीप पाटील यांनी आपल्या 1 एकर जागेत सूर्यफुलाची लागवड केली असून संपूर्ण सेंद्रिय शेती केल्याने दिलीप पाटील यांना चांगलाच नफा मिळण्याची अपेक्षा आहे. 1 एकर क्षेत्रात सूर्यफुलाची लागवड करताना दिलीप पाटील यांना जवळपास 30 ते 35 हजार रुपये इतका खर्च आला. मात्र यात सध्या त्यांना 9 ते 11 टन सूर्यफूल निघतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे जवळपास 70 ते 80 हजार रुपये नफा या सूर्यफूल लागवडीतून मिळेल असा विश्वास दिलीप पाटील यांनी व्यक्त केला आहे.
सूर्यफुलाची शेती ही भात शेतीपेक्षा मला चांगली वाटली, कमी मेहनतीची वाटली आणि याला काय पाणी अतिशय कमी लागतं. एक ते दोन वेळा सीझन टू द्यायला लागतं, कारण याचा कालावधी आहे 3 महिन्याचा आणि हे भात शेतीपेक्षा हे चांगलं उत्पन्न आहे, कमी खर्चाचं आणि चांगलं उत्पन्न देणार आहे.
साधारणपणे किती खर्च केला आपण या शेतीत?
30,000 रुपये खर्च केला.
किती नफा मिळेल आपली अपेक्षा आहे?
मला 70-80 हजार रुपये नफा येईल अशी अपेक्षा आहे.
बाजारपेठ कुठे आहे या शेताची?
बाजारपेठ हे ऑइल आपण आपल्या आता पण माझ्याकडे गिराईक अवेलेबल आहेत आणि ते म्हणजे दरवर्षी मला विचारतात का कुठे भेटेल, काय भेटेल, तर मी त्यांना आपल्या साईडच्या मस्तार म्हणून इथे एक ऑइल मशीन मिल आहे, ते त्यांना पाठवतो आणि तिथून घेऊन आता यावेळी त्यांनी आपल्यालाच ऑर्डर दिलेली आहे, जास्त तेल झाल्यानंतर आपल्याला द्या.
काय संदेश द्याल इतर शेतकऱ्यांना?
आपल्या शेतकऱ्यांना तर एवढंच म्हणतो की भात शेतीपेक्षा हे कमी खर्चाचं आणि कमी मेहनतीचे उत्पन्न आहे, सर्वांनी करावं एवढी अपेक्षा करतो शेतकरी.